तिवसा येथील पिंगळाई नदीवर मासेमारी करीत असताना तीन युवकांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवारी उघडकीस आली होती. घटनेची माहिती मिळताच बचाव पथकाला पाचारण करण्यात आले व काही तासातच बचाव पथकाने युद्धपातळीवर प्रयत्न करून दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळवले. मात्र यातील एकाचा मृतदेह मिळून आला नव्हता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. बाळू नान्ने वय 26 वर्ष, पंकज मेश्राम वय 19 वर्ष, अनिकेत मेश्राम वय 18 वर्ष, सर्व राहणार तारखेड अशी मृतकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार सुरेश बिजवे हे आपल्या शेतात काम करीत असताना त्यांना तीन व्यक्ती मासे पकडण्याकरिता नदीत जाळे टाकून बसले असल्याचे दिसले. दरम्यान जाळ्याची दोरी तुटल्याने यातील एकाने दोरी काढण्याकरिता नदीत उडी घेतली. मात्र त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याला बाहेर निघता आले नाही. त्यामुळे त्याचा बचाव करण्यासाठी दोघांनीही नदीत उड्या घेतल्या असता तिघांचाही बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार वैभव फरतारे यांनी शोध पथकाला पाचारण केले. काही वेळातच बचाव व शोध पथकाने युद्ध पातळीवर प्रयत्न करीत यातील पंकज मेश्राम व अनिकेत मेश्राम या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळवले. तर एकाचा मृतदेह रविवारी 24 तासानंतर 4 किलोमीटर अंतरावर बाळू नांदणे याचा मृतदेह शोधण्यास शोध व बचाव पथकाला यश आले. यावेळी घटनास्थळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे व गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांनी भेट दिली. तर तहसीलदार वैभव फरतारे, ठाणेदार संदीप चव्हाण, नायब तहसीलदार कुरडकर, मंडळ अधिकारी इंगळे, तलाठी वैभव देशमुख तसेच बचाव पथकामध्ये विशाल निमकर, देवानंद भुजाडे, दीपक पाल, अर्जुन सुंदरडे, भूषण वैद्य, दीपक चिल्लोरकर, राजेंद्र शहाकार, योगेश ठाकरे आदींचा समावेश होता. रामचंद्र मुंदाने, Vidarbha News, Tiwasa.